हॅलो मित्रांनो नमस्कार. मित्रांनो मी आहे सुरेश. तर मित्रांनो आज आहे एकोणीस सप्टेंबर दोन हजार तेवीस. मित्रांनो तर आज गणेश चतुर्थीनिमित्त आपल्या या कोहिनूर पीजीमध्ये आपण गणपती बसवला आहे. तर बघा तर कशा प्रकारे डेकोरेशन केलं आहे काय नाही तुम्हाला पूर्ण मी या व्हिडिओमध्ये दाखवतो मित्रांनो. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही या ठिकाणी गणपती बसवला आहे. तर दरवर्षी आम्ही गणपती बसवतो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. चला बघूया व्हिडिओ. तर बघा मित्रांनो अशा प्रकारे आपण गणपतीचं डेकोरेशन केलेलं आहे या ठिकाणी. बघा सुंदर अशी रांगोळी टाकली आहे गणपती बाप्पांची आणि लाइटिंग वगैरे अशा प्रकारे लावली आहे. तर मित्रांनो बघा या ठिकाणी गणपती बाप्पा आहे आणि आपले छत्रपती शिवाजी महाराज पण आहेत. मित्रांनो बघा हे आपलं गणपती बाप्पाचं डेकोरेशन. तर अशा प्रकारे लाइटिंग्स असे लावलेले आहेत. मित्रांनो आज गणपती बाप्पांचा पहिला दिवस आहे. तर सर्व घरोघरी आणि गावोगावी आणि पूर्ण महाराष्ट्रभर आपण गणपती उत्सव साजरा करतो आणि प्रत्येकाच्या घरी आणि सर्वांच्या गावामध्ये गणपती बसला असेल. तर मित्रांनो आपण नऊ ते दहा अकरा दिवस आपण गणपती ची आरती करतो आणि पूजा करतो आणि नऊ दहा अकराव्या दिवशी आपण अनंत चतुर्थीच्या रोजी आपण गणपती विसर्जन करतो मित्रांनो. तर पूर्ण अकराव्या दिवशी अनंत चतुर्थी असते आणि सर्व गणपती आपण सर्वजण विसर्जन करतो. तर आपला पण गणपती अनंत चतुर्थीच्या रोजी विसर्जन होणार आहे.
तर मित्रांनो बघा, हे अशी लाइटिंग्स लावली आहे या ठिकाणी. बघा, हे गणपती बाप्पावर लाईट फिरत आहे अशा प्रकारे. आणि हे एक छोटी लाईट्स या ठिकाणी ठेवली आहे. तर हे डायरेक्ट फोकस या ठिकाणी पडते आहे गणपती बाप्पांच्या अंगावर.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका मित्रांनो. तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, गणपती बाप्पा मोरया.